नमस्कार, पूर्णाई किचन अँड Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या किचन टिप्स घेऊन आलेली आहे. तर या किचन टिप्स वापरून तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल आणि तुम्ही एक उत्तम गृहिणी बनाल. तर उत्तम गृहिणीसाठी काही टिप्स कोणत्या आहेत तर त्याचा याआधी देखील मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे तुम्ही बघू शकतात. तर चला मग आजच्या या अतिमहत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, पहिली बटाटे उकडल्यानंतर कुकरमध्ये मधून बाहेर काढल्यावर बाजूला न ठेवता लगेच थंड पाण्यात टाकायचे. यामुळे बटाटे लवकर थंड होतील आणि त्याची सालही लवकर निघेल. त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. दुसरी आहे, कोणत्याही भाजीत जर तुम्ही आमचूर पावडर टाकत असाल तर ते भाजी शिजताना टाकू नका, कारण जर भाजी शिजताना आमचूर पावडर टाकली तर भाजी शिजायला वेळ लागतो. त्यामुळे आमचूर पावडर भाजीत नेहमी शेवटी टाकायचं आहे. तर त्यानंतर तिसरी टीप आहे, बटाट्यांचे चिप्स बनवताना त्यात थोडी तुरटी टाका, त्यामुळे तुरटीमुळे तुमचे चिप्स आहेत तर ते पांढरे शुभ्र होतील. कॉफी पावडर लवकर कडक होते, त्यामुळे कॉफीच्या डब्यामध्ये 2-3 चमचे तांदूळ सुती कापडात बांधून ठेवावेत. असं केल्याने कॉफी नरम राहते. तर लक्षात ठेवायची ही टीप देखील. नंतरची टीप आहे, ड्रायफ्रूटच्या डब्यात 6 ते 7 काळी मिरीचे दाणे टाकावे, यामुळे ते खराब होत नाहीत, त्यांना कीड लागत नाही. तर नंतरची टीप आहे, कुकरमध्ये डाळ शिजवताना त्यात थोडं तेल टाकावं, त्यामुळे म्हणजे असं केल्याने डाळ छान शिजते, मऊसूत अशी. नंतरची टीप आहे, तुम्हाला तळलेले बटाटे खायची इच्छा होत असेल आणि जास्त ऑइली पदार्थ खायचे नसतील तर बटाटे तळायच्या आधी उकडून घ्यावेत, यामुळे ते जास्त ऑइली होत नाहीत. तर बघा, नंतरची टीप आहे, खीर बनवण्यासाठी नेहमी जाड बुडाच्या पातेल्याचा उपयोग करा, म्हणजे त्यात बनवावी, म्हणजे खीर खाली बुडाला लागत नाही आणि तिची टेस्टही छान लागते. तर बघा, आजच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.